तुमचा आतला आवाज तुम्हाला काय सांगतोय ते जास्त महत्वाचं आहे. स्वतःचा आतला आवाज ऐका, तुम्ही स्वतःशी बोला, तुमच्या स्वतःशी, तुमच्या मनाशी बोला, तुमच्या अंतर्मनाशी बोला की खरंच मला ही गोष्ट करायची आहे का. ज्या वेळेला तुमच्या मनातनं आवाज येईल की यस तुला हे करायचंय, त्या दिवसापासून मागे वळून बघू नका मित्रांनो, कारण तोच तुमचा प्रवास सुरू झालेला जो प्रवास आहे तो थांबण्यासाठी नसतोच.
काय मॅडम?
विश्वास ठेवा स्वतःवरती, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण बऱ्याचदा अनेक विद्यार्थ्यांशी मी बोलतो, पालकांशी बोलतो, प्रश्न जेव्हा मुलं म्हणतात की सर मी सुरू केलं होतं, मी तर ठरवलं होतं, मात्र कोणीतरी तुम्हाला चालायला सुरुवात केलं की म्हणतं अरे एवढं सोपं असतं का ते यश मिळवणं, एवढं साधं असतं का, आणि तुला काय ते जमणार आहे का. आपणही विचार करतो यार खरंच की काय, खरंच अवघडच असेल, एवढं काय सोपं नाही, खरंच मला जमेल का. कोणीतरी आपल्याला सांगणारा उदाहरणं पण तुमच्या समोर ठेवतो. अरे तो बघ, तो 4 महिने झाला अभ्यास करत होता, तो बघ म्हणला मी 95 पाडतो, बघ पडले 75, पडले 80, पडले 70, कधी तर म्हणतो नापासच झाला. आणि आपण पण विचार करतो यार खरंच मलाही तेवढं काही शक्य होत नाही, चला बघूया जितके पडतील तितके पडतील. जी माणसं प्रवास तर सुरू करतात मात्र त्यांच्या आयुष्याला दिशा नसते, त्यांची अवस्था कुठलेल्या एखाद्या तुटलेल्या पतंगेसारखी होऊन जाते. ती पतंग उडत राहते, कधीतरी एखाद्या झुडपावरती लटकते, अटकते आणि त्या ठिकाणी त्या कागदामधला अवशेष जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत त्या काटेरी झुडपावरती अडकून असते. मित्रांनो, आपल्या आयुष्याचं असं कधीच होऊ देऊ नका. कारण विद्यार्थ्यांना मी विचारतो, बाबा रे तू तर शाळेत जातोय, तू तर अभ्यास करतोय, तू तर कॉलेजला चालला, तुला काय बनायचं, काय व्हायचं, त्याचं एकच उत्तर असतं, सर अजून कुठं वेळ गेले बघू ना. दहावीला विचारलं, बाबा रे काय करायचं, बघू सर आता कसं आहे, दहावीला मार्क्स मिळतील त्याच्यानंतर बघू. बारावीला विचारलं, अरे काय करायचंय, काय व्हायचंय, काय ठरवलं की नाही? तू सर ठरवू ना, अजून काय, बारावीला कसे मार्क्स मिळतात त्याच्यावरनं ठरवतो. अरे बारावीला काय झालं पुढे काय नाही सर, ते बारावीला काय एवढे खास मार्क्स जमले नाही, ते लय कामं सगळं का घरची कामं आणि ती जबाबदारी आली, बरंच काम करायला लागायचं आणि मग काय बारावीलाच्या नेमक्या वेळेला आजारी पडलो काहीतरी सांगतात, कमी मार्क्स मिळाले. मग पुढे काय कॉलेजला ऍडमिशन घेतलंय, आता काय करायचं? नाही सर आता कॉलेज करतोय, जरा बघतो ना कॉलेजला, लगेच काय अजून 3 वर्ष असतं कॉलेज, मग त्याच्यानंतर जरा ठरवतो FY SY TY वगैरे जरा. बरं 3 वर्षानंतर झालं का कॉलेज? हो सर झालं, पण काय आता बघतोय अजून काय ठरवलं की नाही, काय भविष्याबद्दल, काय आयुष्याची उद्दिष्ट, काय ध्येय वगैरे. नाही सर आता ठरवायलाच लागेल, आता तर काय आता बघतोय एवढं आता कॉलेज झालं ना, अरे MPSC UPSC करतो जरा, काहीतरी चाललंय. बरं MPSC UPSC करायला सुरुवात करतो वगैरे असं म्हणतोय. नंतर काही दिवसानंतर भेटला, अरे काय झालं, कुठपर्यंत आलं, काय झालं की नाही, काय अभ्यास वगैरे सुरू केला की नाही? नाही सर करायचंय, आता कसं आहे, आता ते कॉलेज झालं, आता MA ला ऍडमिशन घेतलंय, आता 1-2 वर्ष जरा अभ्यास करतो आणि बघतो पुढे.
ते कॉलेजला ऍडमिशन घेतो, कुठेतरी अभ्यास करत करत MSI वर्ष संपतं, पुढे काय, अरे काय करायचं? नाही सर आता कसं आहे, जरा घरचे पण मागे लागलेत, काहीतरी तर करायला लागेल. बायोडाटा घेतो, सगळे घेतलेले मार्क्स वगैरे घेतो, नोकरीसाठी ऍप्लिकेशन करतो. 1 2 3 ठिकाणी ऍप्लिकेशन. अरे काय रे झालं का, काय झालं नोकरी वगैरे काय? नाही सर ते काय बरेच जण लय ठिकाणी गेलो पण लय गर्दी, लय मुलं, आणि एवढ्या कॉम्पिटिशन मध्ये काय, मला तर बऱ्याच ठिकाणी बायोडाटा दिला, इंटरव्ह्यू झाला, पण कोणाचाच फोन आला नाही की सिलेक्शन झालंय वगैरे, असं काय कुठंच समजलेलं नाही. मग काय करतो आता, काय करतो? नाही सर आता काहीतरी तर करावंच लागेल, तर घरचे पण म्हणतात ते वय झालंय बाबा, आता काहीतरी करायला.